मुंबईतील ब्रिटिशकालीन एल्फिन्स्टन पूल जो आहे तो आज रात्रीपासून बंद होणार आहे. तब्बल 125 वर्ष जुना असलेला हा Elphinstone Bridge आज मध्यरात्रीपासून बंद होणार आहे. अशा ज्या सूचना आहेत त्या मुंबई वाहतूक पोलीस असेल किंवा MMRDA प्रशासन असेल यांच्याकडनं जारी करण्यात आलेल्या आहेत. आणि याच ब्रिजचं जर आपण बघितलं तर हा ब्रिज जो आहे तो ब्रिज पाडण्यात येणार आहे. MMRDA कडनं ह्या ब्रिजचं जे पाडकाम आहे ते पाडकाम करण्यात येणार आहे. वरळी शिवडी जो उन्नत मार्ग आहे, जो कनेक्टर आहे, जो थेट अटल सेतूला जोडला जाणार आहे, त्याच्याच कामासाठी ह्या ब्रिजचं जे पाडकाम आहे ते पाडकाम करण्यात येणार आहे आणि त्या जागी नवा पूल उभा राहणार आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून एल्फिन्स्टन पूल हा मोठ्या प्रमाणावर चर्चेत होता, कारण याच एल्फिन्स्टन पुलाच्या परिसरामध्ये अनेक जुन्या चाळी आहेत जिथं अजूनही लोक राहतात. ह्या सगळ्या चाळी ज्या आहेत त्यांना कुठेतरी याचा पुलाचं जे बांधकाम होणार होतं त्याचा कुठेतरी हा फटका पडणार होता आणि त्यामुळे इथल्या स्थानिक लोकांकडून सुद्धा वारंवार हा जो मुद्दा आहे तो उचलण्यात येत होता आणि या सगळ्या संदर्भात मोठ्या प्रमाणावर आंदोलनं, निदर्शनं सुद्धा झालेली होती आणि त्यामुळे सुरुवातीच्या काळात सुद्धा या पुलाच्या पाडकामाला स्थगिती आहे ती स्थगिती देण्यात आलेली होती. मात्र त्यानंतर मोठ्या प्रमाणावर बैठकांचं जे सत्र आहे ते सुरू झालेलं होतं. MMRDA प्रशासन असेल किंवा स्थानिक नागरिक असतील किंवा वाहतूक पोलीस असतील यांच्यासोबत सुद्धा किंवा सरकारसोबत सुद्धा मोठ्या प्रमाणावरती वारंवार ज्या बैठका आहेत त्या बैठका होत होत्या आणि त्यामधूनच कुठेतरी एक जो मार्ग आहे तो निघालेला आहे की ज्या 19 ज्या चाळी आहेत त्या 19 चाळींना याचा कुठेतरी फटका बसणार होता. त्यामुळे नागरिकांनी एक भीती जी आहे ती सुद्धा दर्शवलेली होती की जर का हा ब्रिज पाडला तर पुढे वाहतुकीसाठी नेमका काय आणि कसा त्याच्यावरती परिणाम होणार आहे. तर त्याचा जो मार्ग आहे तो सुद्धा झालेला आहे, कारण राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत सुद्धा सतत बैठका होत होत्या. त्यांच्याकडेच नगरविकास खातं सुद्धा आहे, त्यामुळेच ज्या 19 चाळींना याचा फटका बसणार होता त्यापैकी जे नियोजन आहे ते नियोजनबद्ध पद्धतीनं आता हे सगळं जे काम आहे ते होणार आहे आणि त्यापैकी केवळ 2 चाळी अशा आहेत की त्यांनाच फक्त या कामाचा फटका बसणार आहे. उरलेल्या चाळींना या कामामुळे कोणताही त्रास होणार नाहीये, कोणताही फटका बसणार नाहीये. त्यापैकी लक्ष्मी निवास आणि हाजी नूरजी ह्या ज्या 2 चाळी आहेत त्यांच्या त्या चाळींमध्ये राहणारी एकूण 83 कुटुंब आहेत आणि या 83 कुटुंबांना याच ठिकाणी याच भागामध्ये असलेल्या म्हाडाच्या ज्या इमारती आहेत तिथं यांचं जे पुनर्वसन आहे ते पुनर्वसन करण्यात येणार आहे असं आश्वासन सुद्धा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेलं होतं. मात्र 125 वर्ष जुना हा जो एल्फिन्स्टनचा ब्रिज आहे तो पाडल्यामुळे मुंबईच्या वाहतुकीवरती याचा मोठ्या प्रमाणावरती फटका जो आहे तो बसणार आहे. कारण मुंबईमध्ये जर का बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणावरती मुंबईकर स्वतः हे ट्रॅफिकच्या वाहतूक कोंडीच्या समस्येमुळे त्रस्त आहेत आणि अशातच हा एल्फिन्स्टन जो पूल आहे तो मुंबईमधल्या अनेक ठिकाणांना जोडणारा एक महत्त्वाचा दुवा आहे. परळचा भाग असेल किंवा वरळी, प्रभादेवी, शिवडी ह्या मुंबईतल्या महत्त्वाच्या भागांना जोडणारा हा Elphinstone Bridge आहे. आणि खरं बघायला गेलं तर अनेक कॉर्पोरेट ऑफिसेस सुद्धा याच भागामध्ये आहेत, तर त्यामुळे कुठेतरी याचा जो फटका आहे तो मुंबईच्या ट्रॅफिक समस्येला सुद्धा किंवा ट्रॅफिकला सुद्धा बसणार आहे. आणि जर का बघायला गेलं तर ट्रॅफिक पोलिसांनी ह्याचे जे पर्यायी मार्ग आहेत, जेव्हा Elphinstone Bridge बंद होईल त्यानंतर जे पर्यायी मार्ग आहेत ते म्हणजे दादरचा टिळक ब्रिज असेल किंवा करी रोडचा ब्रिज असेल याचा नागरिकांनी वापर करावा असं आवाहन सुद्धा वाहतूक पोलिसांकडनं नागरिकांना करण्यात येत आहे. खरं तर हा जो मार्ग आहे इकडनं प्रभादेवी स्थानक आणि परळ स्थानक सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावरच आहे आणि तिथून सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पादचारी जे आहेत ते शाळा कॉलेज असेल किंवा कामासाठी येत असतात. तसं बघायला गेलं तर वरळी आणि प्रभादेवीपासून याच ब्रिजचा वापर करून परळला सुद्धा जाता येतं. परळमध्ये मोठ्या प्रमाणावर हॉस्पिटल सुद्धा आहेत आणि कुठेतरी हा जो एक ब्रिज होता तो नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा ब्रिज होता. त्यामुळे नागरिकांना कुठेतरी थोडासा वळसा घालून जर का जायचं असेल कुठे तर वळसा घालून नागरिक हे आहेत ते त्यांना आता जावं लागणार आहे. मात्र मुंबईकरांची ही वाहतूक कोंडी होत असताना करी रोडचा ब्रिज आणि टिळक ब्रिज आहे हा कुठेतरी मुंबईकरांसाठी एक पर्यायी मार्ग जो आहे तो पर्यायी मार्ग आता देण्यात आलेला आहे. त्यामुळेच मुंबईमध्ये जर का आपण पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून हा जो Elphinstone Bridge आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणावर गदारोळ झालेला होता. सुरुवातीला काही काळ नागरिकांनी याला मोठ्या प्रमाणावरती विरोध दर्शवला होता की ह्या ब्रिजचं पाडकाम करू नये, कारण ज्या चाळी बाधित होणार आहेत, जी घरं बाधित होणार आहेत त्यांची कुठेतरी पर्यायी व्यवस्था करावी अशीच जी प्रमुख मागणी आहे ती प्रमुख मागणी इथल्या लोकांची होती, नागरिकांची होती. आणि त्यानंतर मात्र या सगळ्यावरती एक पर्याय निघालेला होता आणि त्या 19 चाळींपैकी केवळ 2च चाळी अशा आहेत, त्या म्हणजे लक्ष्मी निवास आणि हाजी नूरजी चाळ. आणि याही चाळींमधल्या एकूण 83 कुटुंब आहेत, त्या 83 कुटुंबाचं याच विभागात असलेल्या म्हाडाच्या इमारतींमध्ये पुनर्वसन होणार आहे. आणि असं स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे जेव्हा हा सगळा मुद्दा गेला, हे सगळं प्रकरण जेव्हा त्यांच्यापर्यंत गेलं तेव्हा त्यांनी अनेक बैठका ज्या आहेत त्या इथल्या नागरिक असतील किंवा पोलीस प्रशासन असेल, MMRDA प्रशासन असेल, प्रशासकीय पातळीवरती सुद्धा इथल्या नागरिकांसोबत सतत चर्चा ज्या आहेत त्या होत होत्या. आणि त्यामुळेच आता या रात्रीपासून, आज रात्रीपासूनच हा ब्रिज जो आहे तो पाडायला घेणार आहे. त्यामुळे मुंबईकरांना कुठेतरी ट्रॅफिकची जी समस्या आहे ती मोठ्या प्रमाणावर भेडसावणार आहे, कारण आधीच जर का आपण बघितलं तर अनेक ठिकाणी रस्त्यांची कामं सुरू आहेत किंवा इतर काही गोष्टी असतील की ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर मुंबईकरांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. त्यामुळेच हा जो ब्रिज आहे तोही जर का आपण बघितला तर याही ब्रिजवरती मोठ्या प्रमाणावरती ट्रॅफिक सकाळी असेल किंवा संध्याकाळी जेव्हा ऑफिस सुटण्याची वेळ असते त्यावेळी सुद्धा होत असतं. मात्र ट्रॅफिक डायव्हर्जन जे आहे ते आता मुंबई पोलिसांकडनं जे मार्ग आहेत ते वाहतूक पोलिसांकडनं सुद्धा देण्यात आलेले आहेत. टिळक ब्रिज असेल किंवा करू रोडचा ब्रिज असेल, लोअर परळचा जो झालेला ब्रिज आहे तो, याचाही वापर करण्याचं आवाहन MMRDA प्रशासन असेल किंवा वाहतूक पोलीस प्रशासन असेल यांच्याकडनं करण्यात येत आहे. त्यामुळेच आज रात्रीपासूनच हा जो ब्रिज आहे तो ब्रिज आता पाडायला घेणार आहे, तो वाहतुकीसाठी आता पूर्णपणे बंद असणार आहे. त्यामुळे येत्या काळातच वाहतूक कोंडीचा मात्र मुंबईकरांना सामना करावा लागणार आहे. त्यामुळेच नेहमीच्या वेळेपेक्षा काही वेळ लवकर मुंबईकरांना आता निघावं लागणार आहे. काळजीच्या किंवा सुरक्षिततेच्या कारणास्तव कोणताही चुकीचा प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासन सुद्धा या ब्रिजच्या दोन्ही टोकांना पोलीस प्रशासन सुद्धा सज्ज आहे.